अमेरिकेतील नॅशनल एरोनॉटिक्स अँड स्पेस ॲडमिनिस्ट्रेशनच्या सहकार्याने हंट्सविले, अल्बामा येथे उभारलेल्या US space and rocket सेंटरमधील नासाच्या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी महाराष्ट्रात घेण्यात येणारी निवड चाचणी परीक्षा ऑक्टोबर 2024मध्ये होणार आहे. भारतामध्ये स्वान रिसर्च अँड सोशल स्टडीज फाउंडेशनच्या पुढाकारातून ही परीक्षा घेण्यात येणार आहे. भारतामध्ये स्वान रिसर्च अँड सोशल स्टडीज फाउंडेशनच्या पुढाकारातून ही परीक्षा घेण्यात येणार आहे. इयत्ता सहावी ते दहावीच्या मुलांना ही परीक्षा देता येणार असून या परीक्षेसाठी 15 सप्टेंबर 2024पर्यंत अर्ज करता येईल, अशी माहिती स्वान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शशिकांत कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी आम्ही पुणेकर फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत जाधव, सचिव भूषण गायकवाड, स्वान रिसर्च फाउंडेशनचे सहसचिव अजित कारके, संचालक नारायण गायकवाड, उमेश वाखारे आदी उपस्थित होते. शशिकांत कांबळे म्हणाले, स्वान रिसर्च अँड सोशल स्टडीज फाउंडेशनच्या वतीने भारतामध्ये पहिल्यांदाच ट्रेनिंग प्रोग्रॅमच्या निवडीसाठी महाराष्ट्रामध्ये सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा घेण्यात येत आहे. महाराष्ट्रासह गुजरात, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा, बिहार या राज्यात तसेच भारताबाहेरील सार्क देशामधील नेपाळ, बांगलादेश, भूतान, श्रीलंका, मालदीव या देशांमध्ये ही परीक्षा होणार आहे. प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका असेल. प्रामुख्याने गणित, विज्ञान, भूगोल, बुद्धिमापन यावर आधारित प्रश्नपत्रिका असेल. यामुळे विद्यार्थी चाकोरी बाहेर जाऊन विषयांचा अभ्यास करणार आहेत. शिवाय अंतराळविषयक संशोधन आणि प्रात्यक्षिके यांचा अभ्यास त्यांना विद्यार्थी दशेत करायला मिळणार असून येणाऱ्या पिढीसाठी हे महत्त्वाचे आहे. या परीक्षेचे भारतासाठीचे अँबॅसिडर युनिसेफमधील ॲडव्होकेट कार्तिक वर्मा हे आहेत, तर इस्रोतील शास्त्रज्ञ वैष्णवी होनप आहेत. UNIचे उपाध्यक्ष आणि सार्कचे माजी महासंचालक रिंचल चोपेल, सार्कसाठी अँबॅसिडर सूरज गायकवाड असणार आहेत. हेमंत जाधव म्हणाले, ही परीक्षा महाराष्ट्रातील इंग्रजी, सेमी इंग्रजी माध्यमातील शाळांसह जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका शाळांमध्ये होणार आहे. या परीक्षेसाठी 15 जुलैपासून नावनोंदणी सुरू झाली असून 15 सप्टेंबरपर्यंत नावनोंदणी करता येणार आहे. या परीक्षेतून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना नोव्हेंबरमध्ये US Space and Rocket Center, Huntsville, Alabama येथे प्रशिक्षणासाठी नेण्यात येईल. अमेरिकेतील space camp New York, Washington, Orlando या ठिकाणीही विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यात येणार आहे.
स्वान रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं नासा सिंगापूर सायन्स सेंटर आणि स्वान रिसर्च फाउंडेशनच्या वतीने नासा आणि सिंगापूर सायन्स सेंटरसाठी सहावी ते दहावीच्या वयोगटासाठी आपण परीक्षा घेणार आहोत. ही परीक्षा या परीक्षेची नावनोंदणी 15 जुलै ते 15 सप्टेंबर 2024पर्यंत असणार आहे आणि परीक्षा ऑक्टोबरमध्ये होणार आहे. ही परीक्षा तीन टप्प्यामध्ये असणार आहे. पहिली परीक्षा ही ऑनलाईन असेल. दुसरी परीक्षा ही दुसरा राऊंड हा ट्रेनिंग प्रोग्राम आणि वर्कशॉप असणार आहे आणि तिसऱ्या राऊंडला आपण मुलाखत घेणार आहोत आणि त्याच्यातून फायनल मुलं निवडणार आहोत. आणि या निवडलेल्या मुलांमधून काही मुलं आपण तीन प्राइजेस आहेत. पहिलं प्राईज आहे नासा, दुसरं प्राईज आहे सिंगापूर सायन्स सेंटर, तिसरं आहे इस्रो. या ठिकाणी मुलांना आपण फ्री ऑफ कॉस्ट पाठवणार आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसावेत अशी आमची अपेक्षा आहे. वर्षीपासून आपण चालू केलेली आहे. भारतातला हा पहिलाच प्रयोग आहे की परीक्षेमधून सिलेक्ट करून मुलांना त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी पाठवणं. महाराष्ट्रासह आपण राजस्थान, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणा, जम्मू आणि दीव दमन या राज्यांमध्ये आपण ही परीक्षा घेत आहोत आणि भारतासह परदेशामध्येही सार्क कंट्रीजबरोबर आपण MOU केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, मालदीव या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे आणि भूतानचाही याच्यामध्ये समावेश आहे.